NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. dondaicha गावाजवळ खासगी ट्रॅव्हल्स बसला अपघात. शहादा बसस्थानकातील चिखलामुळे प्रवासी आणि विद्यार्थ्यांचे हाल, भाजपची आंदोलनाची चेतावणी. शहाणा येथील 250 आंब्यांची झाडे अज्ञात व्यक्तींनी उद्ध्वस्त केली, शेतकऱ्यांची पंचनामा व भरपाईची मागणी. नंदुरबारमध्ये बिबट्याची दहशत, शेळीचे आमिषही निष्फळ. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती शहादा येथे उत्साहात साजरी. GS विद्यामंदिर वडाळी येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे जयंती साजरी. आता सविस्तर बातम्या. पुण्याहून शहाद्याकडे येणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्स बसला दिनांक 2 ऑगस्ट रोजी dondaicha गावाजवळ अपघात झाला. ही बस श्री गणेश ट्रॅव्हल्सची MH 18 BZ 5409 असून पुण्याहून शहाद्याकडे जात असताना अपघातग्रस्त झाली. अपघाताच्या वेळी पाऊस सुरू होता आणि चालकाने ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नाने वेग जास्त केला, ज्यामुळे चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे बस रस्त्याच्या खाली उतरली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, तसेच बसचे किरकोळ नुकसान झाले आहे. या अपघातामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते, परंतु सर्व प्रवासी सुरक्षित असल्यामुळे परिस्थिती लवकरच नियंत्रणात आली. NDT news bureau, Shahada. Shahada बसस्थानकात पावसामुळे चिखलाचे साम्राज्य पसरल्याने प्रवासी आणि शाळकरी विद्यार्थ्यांना मोठ्या त्रासाचा सामना करावा लागत आहे. या समस्येबाबत भाजपच्या शहादा शहर पदाधिकाऱ्यांनी यापूर्वी 2 वेळा तक्रार केली होती, परंतु प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. स्थानकाच्या परिसरात खड्डे आणि चिखलामुळे विद्यार्थ्यांचे हाल होऊ लागले आहेत. या समस्येचे निराकरण न झाल्यास 7 ते 8 दिवसांच्या आत भाजपच्या पदाधिकारी, प्रवासी आणि शाळकरी विद्यार्थी मिळून बस स्थानक परिसरात आंदोलन करणार असल्याचा इशारा भाजपचे शहादा शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी दिला आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा.
शहादा तालुक्यातील शहाणा गावात 250 आंब्यांच्या झाडांची अज्ञात व्यक्तींनी उद्ध्वस्त केली असल्याची गंभीर घटना समोर आली आहे. शहाणा गावातील शेतकरी राजेंद्र भंडारी यांनी वन विभागामार्फत मिळालेल्या वनपट्टा गट क्रमांक 553 यामध्ये फळबाग लागवडीसाठी बायफ संस्थेच्या सहकार्याने आंब्यांची रोपे लावली होती. या रोपांची त्यांनी कष्टाने काळजी घेतली होती, परंतु मध्य प्रदेशातून आलेल्या 40 ते 50 अज्ञात व्यक्तींनी भर दिवसा जोरजबरदस्तीने सर्व झाडे उखडून टाकली. या घटनेमुळे भंडारी यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागले आहे. याबाबत शासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे. जर त्वरित कारवाई करण्यात आली नाही तर शहाणा गावातील सरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करतील असा इशारा त्यांनी दिला आहे.
मला शासनाने जमीन वन पट्ट्यामध्ये दिली होती, त्या जागेवर आंबे लावले होते. 2 ते 2.5 लाख लागलेले. मी कर्ज करून पैसे घेतले होते आणि ते कर्ज कसं फिटायचं? या लोकांनी हरण्या गावाच्या सरपंचांनी 30-40 लोकांना घेऊन आले आणि सगळे आंबे काढून दिले.
तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी असं आहे की मला हे या जागेचे म्हणजे भरपाई मिळावी आणि या जागेचे सरकारमार्फत पण निर्णय घ्यावं असं.
तर पूर्ण जे जेवढं बी आपलं जे शेतजमिनीचं जे जागा आहेत त्या वन पट्ट्यांमध्ये जे मोडतात. आणि जे आम्ही आता इथं पंचनाम्याला आम्हाला ज्यांनी धाव घेतली, ज्यांचं नुकसान झाले आहे राजेंद्र भंडारी, त्यांचं 200 ते 250 रोप लागवड झालेली होती आणि तिथं त्यांचं ते हेरमळा वगैरे आहे, त्यांना वन विभागामार्फत त्यांना ते वनपट्टा भेटलेला आहे, त्यांच्याकडे पाठपुरावा आहे आणि त्यांची सीमा लगत मध्य प्रदेश आहे. तर त्या सीमेला वन क्षेत्रपालांनी काढून दिलेली आहे आणि त्यांनी तिथं ते काही आपले पिलर वगैरे म्हणतात ते गाडून दिलेले आहेत. बाँड्री लाईन असते आपली, ती बाँड्री लाईन काढून दिलेली आहे. तरी काही नराधम व्यक्तींनी हरण्या गावातले लोकांनी इथं 40-50 लोक येऊन डायरेक्ट त्यांनी ते 200-250 झाडांना डायरेक्ट आंब्याचे रोपं होते, बायपास संस्थेमार्फत त्यांना भेटलेले होते, त्यांचे सगळे उद्ध्वस्त करून दिलेले आहेत. मग त्यांनी ते हे करताच बाई होती शेतात, बाईला बी दमदाटी दिली त्यांनी थोडी, आणि बाई कशाला बोलणार त्यांना, हां ते 30-40 लोक होते म्हणून मग ती लगेच गावाकडे धाव घेतली. मग तिचे पती आणि पत्नी हे पोलीस पाटील आणि सरपंच यांच्याकडे धाव घेतली. मग आम्ही वन विभागाला लगेच भेट दिली आम्ही त्याच दिवशी आणि आम्ही त्यांना अर्ज फाटा दिलेला आहे. त्यांनी आम्हाला रीतसर पंचनाम्यानुसार पंचनामा बी करावा आणि ते सामनेवाल्याच्या शेतकऱ्याचं नुकसान झाले आहे ती भरपाईसुद्धा शासनामार्फत त्यांनी मिळवून द्यावी किंवा जे आरोपी असतील, जे नराधम व्यक्ती असतील त्यांना तात्काळ ताब्यात घ्यावं व त्यांच्यामार्फत ती वसुली करून द्यावी आम्हाला. आणि रीतसर आम्हाला ती जी काही आमची ही असते सीमा, ती सीमा बांधून द्यावी.
NDT न्यूजसाठी संजय मोहिते, शहादा.
नंदुरबार शहरातील माळीवाडा आणि परिसरात बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून बिबट्या या भागात वारंवार दिसत असल्याने स्थानिक रहिवाशांच्या तक्रारी वाढल्या आहेत. सध्या पावसाळ्यामुळे वाढलेली झाडे झुडपे आणि नैसर्गिक संसाधनांचा वापर करून बिबट्या या परिसरात स्थिरावला आहे. त्यामुळे वन विभागाने अखेर पिंजरा लावून त्यात शेळी बांधली. मात्र बिबट्या पिंजऱ्यात येण्याचे चिन्ह अद्याप दिसत नाही. माळीवाडा ते साक्री नाका या परिसरात बिबट्याचे दर्शन अनेकदा घडले आहे. या परिसरात पाताळगंगा नदीतील पाणी, भटके कुत्रे आणि डुकरांचे भक्ष्य मिळत असल्याने बिबट्या या भागात स्थायिक झाला आहे. नागरिकांना बिबट्याचा धोका असल्याने त्यांच्यात भीतीचे वातावरण आहे. 2 दिवसांपूर्वी बिबट्याचे दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये भीतीची लाट निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर वन विभागाने तातडीने पिंजरा लावला व त्यात शेळी बांधली, परंतु बिबट्या या पिंजऱ्याच्या आसपासही फिरकला नाही. नागरिकांनी या भागात ट्रॅप कॅमेरे बसवण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे बिबट्याच्या वावर आणि हालचालींचा मार्ग काढता येईल. वन विभागाने या दिशेने नियोजन करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. NDT news bureau, Nandurbar. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त शहादा येथे मोठ्या उत्साहात मिरवणुकीसह उत्सव साजरा करण्यात आला. या मिरवणुकीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून झाली. मिरवणूक गांधी पुतळा चौक मार्गे ढोल ताशांच्या गजरात आणि मोठ्या उत्साहात पुढे सरकली. या उत्सवात नागरिकांचा मोठा सहभाग होता, ज्यामुळे संपूर्ण परिसरात आनंद आणि उत्साहाचे वातावरण पसरले होते. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. GS विद्यामंदिर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय वडाळी येथे लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक SD Bhoi होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कनिष्ठ व्याख्याता SH Vasave आणि RS Shah उपस्थित होत्या. या प्रसंगी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात 72 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक समिती आणि सर्व शिक्षक व कर्मचारी वर्गाने प्रयत्न केले. NDT न्यूजसाठी चंद्रकांत रायसिंग, वडाळी.